या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
ज्येष्ठ नागरिकांच्या प्रलंबित मागण्यांकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी अर्थक्रांती जीवनगौरव अभियानतर्फे पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी ज्येष्ठांची हक्कांची सन्मानवारी काढण्याचं आवाहन करण्यात आलं. यासाठी वरुण तीर्थवेश गांधी मैदान ते महालक्ष्मी मंदिर असा मार्ग ठरवण्यात आला असून सकाळी अकरा वाजता या वारीस सुरुवात होणार आहे. पंधरा जुलै दोन हजार पंचवीसच्या राजपत्रातील विधेयक क्रमांक बहात्तर अनुसार प्रत्येक ज्येष्ठाला सन्मानधन देण्याचा निर्णय जाहीर झाला असला तरी तो अद्याप अंमलात न आल्यानं नाराजी वाढली आहे. त्यामुळं प्रत्येक ज्येष्ठानं स्वतःचं पत्र लिहून ते महालक्ष्मी चरणी अर्पण करण्याचं आवाहन करण्यात आलंय. किमान पन्नास हजार पत्रकं महालक्ष्मी मंदिरात आणि राज्यभरातून दहा ते पंचवीस लाख पत्रकं जमा करून मुख्यमंत्री यांच्याकडे देण्यात येणार आहे. यावेळी ज्येष्ठ नागरिकांसाठी साठ वर्षावरील गोगनदानाप्रमाणेच सन्मान निधी, इतर राज्यांप्रमाणे स्वतंत्र सन्मान मंत्रालय, आरोग्य विमा व वैयक्तिक दवाखान्याची सुविधा तसेच ऑक्ट्रॉसिटीसारखा संरक्षणात्मक कायदा मंजूर करण्याच्या मागण्या जोरदारपणे करण्यात आल्या आहेत. सन्मान, सुरक्षा आणि आधारासाठी ही वारी निर्णायक ठरेल असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला. पत्रकार परिषदेत पुणे प्रादेशिक विभागाचे अध्यक्ष गुरुलिंग कुन्नूरकर, मुख्य राज्य समन्वयक जगन्नाथ मोरे पाटील, ज्येष्ठ सल्लागार पी के पाटील, प्रमुख मार्गदर्शक हरिभक्त पूज्य महादेव यादव महाराज, जिल्हाध्यक्ष आनंदराव वायदंडे, उपाध्यक्ष बाबूराव कोळेकर, सचिव हनुमंत शेवाळे, महिला अध्यक्षा राणी गायकवाड, प्रसिद्धी प्रमुख संतोष पांचाळ आदी उपस्थित होते.